मी या अगोदर अवेना न्यूट्रीमिक्स हे डाळिंब पीक, कपाशी पीक आणि कांदा यासाठी वापरत होतो. तर मला त्याचा म्हणजे अतिशय उत्तम प्रकारे म्हणजे चांगला रिझल्ट आला. त्यामुळे मी यावर्षी कोबीला पण त्याचा उपयोग करू राहिलो, त्याला सोडू राहिलो. कोबी हे अतिशय खादाड पीक आहे, त्याला खूप अन्नद्रव्याची गरज असते आणि अवेना न्यूट्रीमिक्स याच्या वापरामुळे ते अन्नद्रव्य त्याला व्यवस्थित मिळतात. आणि आता यावर्षी या कोबी एक महिन्याची कोबी झाली तर एक महिन्यात फक्त आपण एक स्प्रे घेतला तर त्या एक स्प्रेवर अतिशय उत्तम क्वालिटीची कोबी आलेली आहे आपली. आणि या अगोदर आपल्याला दोन तीन दिवसाला स्प्रे घ्यायला घ्या लागायचा, तरी बी अशी चांगली काही कोबी येत नव्हती. पण यावेळेस बघू शकता तुम्ही, एकदम उत्तम प्रकारे अशी कोबी आलेली आहे. तर यावर्षी कोबीवर दावणीचा आणि त्याचा खूप प्रादुर्भाव असतो, दावणी, थ्रिप्स वगैरे, पण यावेळेस आपल्याला काही तो असा जास्त जाणवला नाही. आणि हे जी जमीन आहे ती कोबी कोबी लावण्याची योग्य नाहीच आहे, पण अवेना न्यूट्रीमिक्सच्या वापरामुळे त्या जमिनीत अतिशय चांगल्या प्रमाणे आपलं पीक आलेलं आहे. माझ्या शेतात नागाळी आणि थ्रिप्स याचा कुरडई पा प्रादुर्भाव दिसत नाही. अजून एक महिन्यात हे आपलं कोबीचं पीक हार्वेस्टिंगला येईल आणि याच्यातून खूप सारं म्हणजे खूप पीक आपल्याला ॲव्हरेज निघेल अशी अपेक्षा आहे. हे कोबीचे पान बघू शकता तुम्ही, यात कुठेही रोगराई नाही आणि याची चकाकी हे एकदम व्यवस्थित आहे.